तोंडात टाकताच विरघळणारे अगदी पेढ्यासारखे मऊसूत असे आज आपण इथे हे उपवासाचे sabudana ladoo बनवलेले आहेत. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात झटपट पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हे लाडू बनवू शकता. चवीला खूप छान लागतात, अगदी मऊसूत असे हे लाडू बनवून तयार होतात. एकदा बनवले की दहा ते पंधरा दिवस ते आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आता अगदी मंद आचेवर आपल्याला हा साबुदाणा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपण कच्च्या साबुदाण्याचे हे लाडू इथे तयार करणार आहोत, त्यामुळे साबुदाणा भाजताना अगदी छान तो व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे याची काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. त्यामुळे साबुदाणा अगदी मंद आचेवर भाजायचा आहे. हाय फ्लेमवर भाजला तर तो करपू शकतो. आपल्याला याचा रंग देखील बदलू द्यायचा नाहीये, पण साबुदाणा सुद्धा कच्चा ठेवायचा नाहीये. त्यामुळे अगदी मंद आचेवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर अगदी तीन ते चार मिनिटातच मंद आचेवर साबुदाणा व्यवस्थित असा भाजला जातो. तर हलकासा याचा रंग बदलेपर्यंत मी याला भाजून घेतलेला आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाही. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच कढाईमध्ये ज्या कपाने साबुदाणा घेतला त्याच कपाने इथे अर्धा कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाहीये. कढई ही आपली ऑलरेडी गरम आहे, त्यामध्ये फक्त आपण याला थोडंसं परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने फक्त एखाद्या मिनिटांसाठी याला परतवून घेऊया. तर हे सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता याला सुद्धा काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण जो साबुदाणा भाजून घेतला होता तो पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतरच याची आपल्याला पावडर तयार करायची आहे. तर साबुदाणा पूर्णपणे गार झाल्यानंतर अशा पद्धतीचं छोटं मिक्सरचं भांडं वापरायचं आहे, ज्यामध्ये साबुदाणा अगदी व्यवस्थित असा बारीक होतो. तर त्यामध्ये आता सर्व साबुदाणा काढून घेऊया. झाकण लावून मिक्सरमधून अगदी छान बारीक अशी आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्य असेल तर छोटंच मिक्सरचं भांडं वापरायचं आहे आपल्याला. आता इथे मी एक मैद्याची चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीने आपल्याला हा सर्व साबुदाणा चाळून घ्यायचा आहे. अगदी पेढ्यासारखे मस्त मऊसूत असे आपण हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे साबुदाण्याचे जाडसर वगैरे कण अजिबात आपल्याला ठेवायचे नाहीये, नाहीतर मग लाडू खाताना अगदी ते कचकच लागतील. त्यामुळे मैद्याच्या चाळणीनेच आपल्याला हा संपूर्ण साबुदाण्याचे जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. वरती जे आता हे जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत ते पुन्हा मिक्सरमध्ये घालून त्याला देखील बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी मिक्सरमधून त्याची सुद्धा बारीक पावडर तयार करून घेतली. परत आपण ते चाळणीने चाळून घेणार आहोत. तर पुन्हा थोडंसं जाडसर इथे कण शिल्लक राहिलेले आहे, आता आपण हे टाकून देऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी बारीक पावडर स्वरूपात असं हे साबुदाण्याचं पीठ इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने अजिबात जाडसर वगैरे ठेवायचं नाहीये. त्यानंतर आपण जे डेसिकेटेड कोकोनट भाजून घेतलं होतं त्याला सुद्धा मिक्सरमध्ये घालून अगदी छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर त्याची सुद्धा अगदी छान मस्त बारीक इथे मी पावडर तयार करून घेतलेली आहे. हे नसेल तुमच्याकडे तर तुम्ही सुकं खोबरं किसणीने किसून भाजून त्याची सुद्धा अगदी बारीक पावडर करून तुम्ही इथे वापरू शकता. आता लाडू अगदी छान अजून चवीला मस्त व्हावे यासाठी अर्धा कप इथे मी काजू घेतलेले आहेत.
ते सुद्धा मिक्सरला लावून आपल्याला अगदी छान बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. या लाडूमध्ये अशा पद्धतीने काजूची पावडर घातल्यामुळे लाडू चवीला खूप छान होतात आणि अगदी मस्त लागतात. तर हे बघा, काजूसुद्धा अगदी बारीक असे करून घेतलेले आहेत. आता ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे बदामसुद्धा घालू शकता, पण इथे मी फक्त काजू वापरलेले आहेत, त्यामुळे खूप छान हे लाडू तयार होतात. त्यानंतर पाऊण कप इथे मी साखर घेतलेली आहे, ते सुद्धा मिक्सरला अगदी छान बारीक अशी फिरवून घ्यायची आहे आपल्याला. पाऊण कप साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी छान मस्त व्यवस्थित असे गोड हे लाडू बनवून तयार होतात. आता पिठी साखरसुद्धा यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे संपूर्ण साहित्य घेण्यासाठी घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही घेऊ शकता आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण अगदी छान व्यवस्थित परफेक्ट असं होतं आणि लाडूसुद्धा छान होतात. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये तूप घालायचं आहे. तर त्याच कपाने इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम तूप आपल्याला यावर ओतायचं आहे. आता तूप थोडंसं गरम असल्यामुळे सुरुवातीला एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं कोमट झालं की मी हाताने आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. हवं असल्यास तुम्ही थोडं थोडंसुद्धा करून यामध्ये तूप घालू शकता, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. पण दिलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अर्धा कप तूप याला अगदी परफेक्ट होतं. आता तूप घातल्यानंतर अगदी छान हाताने व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अगदी छान मस्त मऊ आणि सॉफ्ट असं इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार होतं. दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे सर्व साहित्याला तूप अगदी व्यवस्थित लागलं जातं. तर हे बघा, तुपाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडंफार कमी वगैरे वाटलं तर वरून थोडंसं एक्स्ट्रा अजून गरम करून तुम्ही यामध्ये तूप ॲड करू शकता. आता छोट्या छोट्या साईजमध्ये आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. लाडू बांधायला सुद्धा अगदी सोपे जातात. छान मस्त लाडू बांधून झाला की हातावर थोडंसं घोळवून घ्यायचं, तर मस्त एकसारखा गोल गरगरीत लाडू इथे आपला बनवून तयार होतो. हे लाडू बनवायला खूपच साधे आणि सोपे आहे, तेवढेच ते चवीला अगदी छान मस्त पेढ्यासारखे मऊसूत लागतात. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू इथे आपला बनवून तयार झालेला आहे. मस्त गोल गरगरीत असे हे लाडू तयार होतात. छान छोट्या छोट्या साईजमध्ये इथे मी हे लाडू बांधून घेतलेले आहेत. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये इथे बरोबर नऊ लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मस्त असे हे लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.